पांढऱ्या पायाची जशी आली ना तशी आमच्या घराचं वाटुळ चालवलंय, वाटुळ तू.
सासू, अहो वाटोळ काय म्हणता सासूबाई, सून म्हणून आले मी या घरी.
सून म्हणून आली का? अगं सून म्हणून आली असती ना तर माझ्या लेकाला खाल्लं नसतं. असं वाटतं ना तुझा जीवच घ्यावा.
अहो मला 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 काय माहित होतं त्यांचा ऍक्सिडेंट होणार आहे गाडीवरती जायला ते.
त्या तू तू आहे ना, तू चांगली नाही लागली ना त्याला. चांगली लागली असती ना, तू चांगली लागली असती ना तर असं झालंच नसतं माझ्या पोरासंग.
आई गं.
समजलं का? घर खाल्लं तो आमचं घर.
सासूबाई तुम्ही असं का बोलता बरं?
कसं बोलायचं ग? हा, कसं बोलायचं? माझं सोन्यासारखं पोरग मेलं आणि तुला तुला इथं चार टाइम खायला घालू का? होय ग? हा.
बाळा तुझं नशीबच असं आहे रे, तू आला आणि तुझा बाप गेला. सासूबाईंनी पण घराबाहेर काढलंय. कुठं जाऊ तरी कुठं रे, घरी गेले असते पण घरच्यांचा नकार असताना सुद्धा मी तुझ्या बापाशी लग्न केलं, त्याच्यामुळे ते तर घरात घेणार नाही. दोन दिवस झाले माझ्या बी पोटात अन्न नाही बाळा, तुला तरी दूध कुठून देऊ रे.
अरे बाळ, तू तरुण आहेस, आता आली तिकडं जाता येणार नाही तुला. आणि मग आता जर कुठं जायचं हा जर ठिकाणा नाही तर मग कसं रे?
नाही माहित काय होईन आता.
माझं ऐकतीस?
हा,
तुझी व्यवस्था होईपर्यंत माझ्या बरोबर येतीस?
तुमच्या बरोबर म्हणजे आता ओळख नाही काय नाही.
अरे बाळ, तू आता अडचणीत आहेस ना, हं?
हम्म.
तुझ्या बापासारखा आहे मी.
हो.
अहो त्या मास्तरनी सगळं केलंय, काय मास्तरीने आणली मास्तरनी?
आणि आपल्याला कुठं डबल मास्तर लागत होते तेव्हा.
मास्तर ए काय भांग बिंग प्याला काय?
अहो बा सरपंच खोटं काय त्या ठरविता?
मास्तरनी आणली काय त्यांनी तेव्हा?
अहो
अहो शाळेलाच बळच एक मास्तर भेटला आणि दुसरी कुठून मास्तरीन यायची?
अहो लय तरुण आणली ती, काय अशी नाही आणली त्यांनी.
पाटील
आबाला विचारा,
सकाळी बघितली.
ताईला.
लय बारीक मास्तरीन, बारीक पोरण.
अरे असं कसं होईल? मास्तर तर चांगला हुशार आहे, पोरांना शिकवतो नी काय बोंबलं ते.
आणि
तुझी कहाणी ऐकून आहे ना खूप वाईट वाटलं. तू टेन्शन घेऊ नको आता.
हम्म.
त्या गावात मी नोकरी करतो बरेच दिवस झाले मला. खूप चांगले आहेत पुढारी त्यांचे. आपण त्यांच्या कानावर घालू, काहीतरी व्यवस्था करतील हे सारे लोक. माणसं खूप चांगली आहेत, देवासारखी आहेत.
आता हिथं अवघडच झालं बुवा. याचं आता काय करून काय हे खरं खरं सांगत
खरं मला सुद्धा वाटत नव्हतं तर.
अहो पाटील पार मिरच्याच्या आम्हाला दुरे द्यायला लागले.
होतो.
अहो मी काय खोटा माणूस आहे का मी?
नाही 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 आता आता काय डोळ्यांनी बघितले म्हणले, आता काय, आता याला कशाला ठेवायचंय गावात?
धुरी ह्याला देऊ ना, याला धुरी देऊ ना.
चला तुम्ही आता.
चेअरमन, ए, तुराट्या काढू का आता?